Good morning friends. तर हे पहा, मम्मीचं सडा बिडा टाकून झालेला आहे. बकऱ्यांना खायला कशा ओरडत आहेत आणि आमची सकाळ झालेली आहे. तर आज आहे संक्रांत, त्यामुळे आम्ही रांगोळी काढत आहे मस्त पतंगाची. तर आता सुरुवात केली आहे. तर काढते मी रांगोळी, कलर भरते. तर ही पहा, मी अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे. तर पायल, आपली रांगोळी कशी आली? मस्त आली ना? हॅपी मकर संक्रांती. चला तर आली रांगोळी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सणापुरतेच गोड बोलू नका, तर कायमच गोड बोलत राहा. आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही अशा प्रकारे ओवसा बनवला आहे आणि मम्मीला आणि त्यांना जायचं आहे ओवसायला. तर आज आहे आमचा बुधवारचा बाजार. तर खूप सारा बाजार आणला आहे आमच्या पप्पांनी. तर मी निवडत आहे, पायल पण. आम्ही दोघी बाजार निवडतो. खूप सारे बटाटे, आलं.